जालिंदर, अजून एक महत्वाचं कार्य आहे.
आज्ञा करा गुरुदेव.
नाथपंथ निर्माण व्हायला अनेक कारणं आहेत. त्यातलं महत्वाचं कारण हे आहे की सगळीकडे तंत्रविद्या, अघोर विद्या यांचा प्रभाव इतका वाढला होता की त्याचा दुरुपयोग होऊन सज्जनांना त्रास होत होता. मिळालेल्या शक्तींचा, सिद्धींचा दुरुपयोग करून सामान्य व्यक्तींना वेठीस धरलं जात होतं. पण सगळे नाथ अवतरल्यानंतर एक एक प्रांत आपण अशा दुष्ट शक्तींपासून, व्यक्तींपासून मुक्त केला आहे. परंतु तंत्रविधीचा वापर करणारे अजूनही लोकांना त्रास देत आहेत. त्यांना या शेवटच्या चरणात नाथपंथ काय आहे हे दाखवून त्यांना तुला शिक्षा करायची आहे. हे एका अर्थी युद्ध आहे, सत्य आणि असत्याचं.
गुरुदेव, आपण आम्हाला दिलेल्या सर्व शक्तींचा, सिद्धींचा उपयोग करून सगळ्या दुष्ट व्यक्तींना बंधन घालून, जे सन्मार्गावर येतील त्यांना सन्मार्गावर आणून, जे येणार नाहीत त्यांना शासन करू.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री 8 वाजता सोनी मराठीवर.